पुढचा रिपोर्ट आहे महायुतीवर. अबकी बार चारसो पार असा नारा देत भाजप लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. पण जागा वाटपावरून राज्यात महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. शिंदे गट लोकसभेच्या अठरा जागांवर ठाम असल्यामुळे ajitpawar गटाला किती जागा द्यायच्या यासाठी भाजपची दमछाक होण्याची शक्यता दिसते. दरम्यान कुणाच्या पदरात किती जागा पडतील याचा आढावा घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
जागा वाटपावरून महायुतीत मिठाचा खडा. शिंदे गट लोकसभेच्या अठरा जागांवर ठाम, तर भाजप लोकसभेच्या तीस जागांसाठी आग्रही. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिंदे गटाकडून अठरा जागांवर दावा केला जाणार आहे. शिंदे गटातील खासदारांच्या बैठकीत हा निर्णय झाला असून लवकरच जागा वाटपावर शिक्कामोर्तब करावं अशी मागणी शिंदे गटानं केली आहे.
शंभर टक्के अठरा जागा ह्या शिवसेनेनं लढल्या आहेत आणि निवडून आलेल्या आहेत. त्यामुळं सर्वच खासदारांनी काल आग्रहीपणे ह्या अठरा जागांच्या बाबतीत आपण या ठिकाणी आग्रही राहिलं पाहिजे. तेरा जागा ह्या ऑलरेडी ज्या आहेत ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याबरोबर काम करणारे सर्व खासदार या ठिकाणी साहेबांच्यावर काम करणारे आम्ही सर्वजण खासदार आहोत. पण अठरा जागांच्यावर मुळातच शिवसेनेचा झेंडा या ठिकाणी आत्ता प्रस्थापित झाला आहे. त्यामुळे ह्या जागा अधिक बावीस जागा ज्या लढल्या होत्या त्यामध्ये काही कॉम्प्रोमाइज करायचं का, ते तो निर्णय सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी घ्यायचा.
गेल्या वेळेला ज्या बावीस लढवल्या त्या कायम असल्या पाहिजेत असं शिंदे खासदारांचं मत होतं. या सर्वांचं मत ऐकून शिंदे साहेब जेव्हा युतीची बोलणी करतील त्यावेळेला हा खरा आकडा समोर येणार आहे.
गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेनं अठरा जागांवर विजय मिळवला होता. या सर्वच जागांवर शिंदे गट निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर भाजपकडून तीस जागांवर निवडणूक लढण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. अशात ajitpawar गटाला किती जागा मिळणार यावरून वाद होण्याची चिन्ह आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं पंचवीस जागा लढवल्या होत्या आणि तेवीस जागा जिंकल्या होत्या. पण यावेळी तीस जागांवर लढण्यासाठी भाजप इच्छुक आहे. शिवसेनेनं तेवीस जागा लढवून अठरा जागा जिंकल्या होत्या. या सर्वच जागांवर निवडणूक लढवण्याचा दावा शिंदे गटानं केलाय. तर राष्ट्रवादीनं एकोणीस जागा लढवून चार जागा जिंकल्या होत्या. पण ajitpawar गट लोकसभेच्या नऊ जागांसाठी आग्रही आहे. त्यामुळे आगामी लोकसभेसाठी जागा वाटप करताना भाजपची चांगलीच कसरत होणार आहे. कारण जितक्या जागा शिंदे गटाला तितक्याच जागा आम्हाला मिळाव्यात अशी मागणी ajitpawar गटानं केली आहे. सध्या सत्तेमध्ये आम्ही समसमान वाटेकरी आहोत, मग महायुतीमध्ये समान वाटा मिळायला हवा अशी ajitpawar गटाची भूमिका आहे. महायुतीत सहभागी असलेल्या पक्षांपैकी भाजपचे एकवीस आणि शिंदे गटाचे तेरा खासदार आहेत.
तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे, श्रीनिवास पाटील आणि सुनील तटकरे असे एकूण चार खासदार आहेत. त्यापैकी फक्त सुनील तटकरे हे अजित पवार गटात राहिले. शिंदे गटाकडे सध्या तेरा खासदार असून तेवढ्या जागा देण्याची भाजपची तयारी आहे. तर अजित पवार गटाला चार ते पाच जागांवर संधी दिली जाण्याची शक्यता आहे. पण लोकसभेचं जागा वाटप करताना फक्त खासदार संख्या न पाहता विधानसभेतल्या आमदारांची संख्या सुद्धा लक्षात घेण्याची गरज अजित पवार गटानं व्यक्त केली आहे. सध्या भाजपचे एकशे पाच आमदार आहेत. eknathshinde यांच्या शिवसेनेचे आणि मित्र पक्ष असे जवळपास पन्नास आमदार आहेत. तर अजित पवार गटाचे त्रेचाळीस आमदार आहेत. एकीकडे जागा वाटपावरून महायुतीमध्ये एकमत होत नाहीये, अशात मनसेलाही महायुतीत सहभागी करून घेतलं जाणार असल्याची चर्चा आहे. तसं झालंच तर मनसेला कुणाच्या कोट्यातून जागा मिळणार हा कळीचा मुद्दा ठरण्याची शक्यता आहे. म्हणून आरपीआय आठवले गटाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी मनसेला सोबत न घेण्याचा सल्ला दिलाय. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटप हा महायुतीमध्ये कळीचा मुद्दा ठरणार आहे. पण चारशे पार विजयाचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी भाजप तडजोड करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam T V news.